ए, अरे असं नाही, थांब थांब, पहिल्यापासून बघ.
नमस्कार, मी शुभम मेस्त्री स्वागत करते तुमच्या माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये. तर आज आमचा आडवली गावचा गणपती बाप्पाचा विसर्जन संध्याकाळी चालू आहे. म्हणजे आता तर आपण जातोय त्या ठिकाणी, पुढे तुम्हाला दाखवीन मी. तर आमच्याकडे रवळनाथ मंदिराच्या नजीक जवळ आमचा गणपती पोचवतो आता ठिकाण असा का आम्ही बोंबडेश्वराची तळी असा म्हणतो. तर आपण आता त्या ठिकाणी जातो. तर अशी एक बारीकशी वाट हा, अशी उतरान उतरान जाऊचा मस्तपैकी तुमका दाखवते आता पुढे पुढे. बघा इकडे आता लाईटी बिटी लावलेल्या आहेत सगळ्यांनी, गणपती तसे आणल्यानी आहेत. आपण आता लगेच खाली जातो, चला दाखवतोय. तर अशी खाली खाली जाऊ वाट हा. उतरा ना आम्ही ते घाटी म्हणतो. बघा आता ही लोक तुमका दिसतात, आमच्या गावातली मंडळी फटाके लावता चालू हा. बारके बारके पोर नुसती मजा करत. बघा असा आमचा या गणपती पोचवचा तळा आणि हा बोंबडेश्वराचं मंदिर आणि असो एकंदरीत आमच्याकडे व्ह्यू दिसता. बघा तळा मस्तपैकी झालेला. आता गणपती बाप्पाची आरती चालू करूची हा. चालूच झाली.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
पुरी 12 हजार 3 पाळाचो अधिकारी गादीचो मालक प्रमाणे तुझ्या चतुर्सीमेत असलेले देवदेवता आज गणपती गजानन आज वाडीतील लेकरांनी 11 दिवस तुमची ठेवून सेवा चाकरी केलेली आहे, मान्य करून घ्या. काय जरी चूक काय झगडलो असाल तर मकलास करून असंच दरवर्षी येऊन आपली सेवा चाकरी करून घेणार तुम्ही राजी व्हा. तुमची रक्कमवाली खरी करा महाराजा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोबाईल वगैरे नाही ना? मोबाईल नाही ना? मोबाईल दे आबा, मोबाईल मग जा बिंदास.
साधना करीती तुझी दे, साधना करीती तुझी दे, नित्य तव सहवास दे. सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे. बुद्धी दे, तू तेज दे, चेतना विश्वास दे.
श्रीमंत मनाच्या माणसांना विश्वासानं पुन्हा पुन्हा जगण्याची विनंती. तुम्हा सगळ्यांच्या साक्षीने तिला मला एक प्रश्न विचारायचा आहे. काय पाहिलंस या पाठीवर?
विचारतोस प्रकाश?
अशा प्रकारे आता सगळे गणपतीचा विसर्जन झालेला आणि आता सगळे लोक चालली आपल्या आपल्या आता बाप्पाचा विसर्जन करून. बघू शकता तुम्ही.
ए तीन एक्के, तीन एक्के, ए तीन एक्के.